जो खऱ्याच्या ओबीसी साठी जाऊ आहे, वीस वर्षापासून इथे राजकारण करत आहे. बेटा, राजकारण जास्त करत कुठलाही प्रसंग पार्लमेंटमध्ये या जिल्ह्याचे प्रश्न सोडवले, त्या त्या प्रश्नाला न्याय. तेव्हा मी पाहिलं, आई वारल्यानंतर त्या मी शिवसेना, युवा स्वामी पार्टी, आमचे सगळे जे अकराच्या अकरा पक्ष पेक्षा जास्त मतांनी निवडून देईल हा माझा विश्वास आहे. हे स्वीकार करतो. जय श्री
Amravati जिल्हा मराठा समाज परिवर्तन संघटना.
आमदार धामणगाव रेल्वे दिनेश दादा सुरेशजी खारकर, नितीन दादा जितू भवारण म्हणजे बेरोजगार मुलांच्या हातात रोजगार देणं. अरे नवनीत राणाच्या राजकारण बेघर लोकांना, गोरगरिबांना दिवसाचा आहे. त्याच्या पहिले सुद्धा आणि त्याच्यानंतर सुद्धा हा प्रत्येक पक्षाचा प्र- आणि मी ते कधी करणार. तेहतीस महिन्याची सरकार होती.